कबनोरात डोक्यात दगड घालून बँक मॅनेजरची निर्गुण हत्या इचलजी शहरातील कबनूर गावातील राहणार अभिनंदन कोल्हापुरे याची डोक्यात दगड व सिमेंटची पाईप घालून निर्गुण हत्या करण्यात आली ही हत्या इचलजी कोल्हापूर रोडवर कबनूर जवळ असणाऱ्या पेट्रोल पंपासमोर करण्यात आली आहे काही त्याच्या जवळच्या मित्रांनी त्याला घरातून बाहेर बोलवून घेऊन हत्या केली आहे अशी अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत इंचलजी शहरामध्ये सध्या खून मारामारीच्या प्रकारात वाढ झाली आहे गेल्या किरकोळ कारणावरून सुद्धा शहरामध्ये खून खुनाचा प्रयत्न असे सारखे प्रकार घडू लागले आहेत कबनूर येथील अभिनंदन कोल्हापूर हे एका बँकेमध्ये मॅनेजर म्हणून काम करतात सध्या ते कबनूर येथील इंद्रा हाऊसिंग सोसायटीमध्ये आपल्या परिवारासह राहत आहेत काल काही कामानिमित्त ते परगावी गेले होते रात्री अकराच्या सुमारास घरी परतल्यानंतर त्याच्याच घराजवळील असणाऱ्या एका मित्राने त्यांना घरातून बाहेर बोलावून घेऊन इंचरंजी कोल्हापूर रोडवर असणाऱ्या पेट्रोल पंपासमोर रात्री दीडच्या सुमारास डोक्यात दगड व सिमेंटची पाईप घालून निर्गुण हत्या करण्यात आली आहे अभिनंदन याच्या मित्रांनी त्याच्या आईवडिलांना सांगितले की पाच मिनिटात तुमच्या मुलाला आणून सोडतो असे सांगून त्याला घरातून घेऊन गेले मुलगा घरी परत ना शोध रोर रोर न आल्यामुळे त्यांनी शोधाशोध केले असता रक्ताच्या तारोळ्यात रोडवर अभिनंदन पडला होता त्याच्या लहान भावाने याची माहिती पोलिसांना दिली घटनास्थळी पोलिसांनी येऊन पाहणी केली तोपर्यंत अभिनंदन याचा जागेवरच मृत्यू झाला होता शिवाजीनगर पोलिसांनी पाहणी करून बॉडी उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवली तसेच तपासाची चक्री फिरवले आहेत घटनास्थळी शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी पाणी करून आरोपीचा शोध सुरू केला आहे आरोपींनी अभिनंदन याला बोलावून घेऊन बऱ्याच मध्यरात्रीच्या सुमारास हत्या केल्यामुळे अभि कबनूर परिसरामध्ये एकच खळब माजले आहे हॉटेलमध्ये जेवल्यानंतर वाद झाल्याच्या कारणातून ही हत्या झाल्याची समजते पण या कुणामागचे नेमके कारण आज अजून उलगडले नाही अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत त्याच्या नातेवाईकांनी रुग्णालयाबाहेर एकच गर्दी केली होती अभिनंदन कोल्हापूर हे एका बँकेमध्ये मॅनेजर पदावर कार्यरत होते तसे ते त्यांच्या जिल्हा बँकेचे कामकाज असायचे त्यांची एवढी निर्गुणपणे हत्या का, का केली याचा तपास पोलिसांनी घ्यावा अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे सध्या किरकोळ कारणातून इंचलंजी शहरामध्ये मारामारीच्या प्रकरणात वाढ झाली आहे